राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले असून शेतामधील पाणी अद्याप हटलेले नाही. त्यामुळे शेतीचे नुकसान झाले असून घरांचीही काही ठिकाणी पडझड झालेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक फी भरणे मुश्किल झाले असून शासनाने वैद्यकीय अभियांत्रिकीसह संपूर्ण विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी माफ करावी या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी माफ करावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अ, अतिवृष्टीमुळे <clears throat> अनेक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेले आहे. आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिलेत की ज्या शक्य होईल तेवढी शेतकऱ्यांना मदत करायची आहे. आज या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण घेत असणारे जे विद्यार्थी आहेत ते मराठवाडा अ, तसेच विदर्भ या भागातून आपल्या या, या साताऱ्यामध्ये शिक्षणासाठी आलेले आहेत. त्यांचं, त्यांच्या अक्षरशः शेत सुद्धा खरडून गेलेलं आहे, घ-, घरातील गुरंढोरं सुद्धा वाहून गेलेली आहेत. आणि आता या, या येणाऱ्या काळामध्ये, अ, श-, क-, परीक्षा चालू होणार आहेत आणि त्याच्यासाठी, अ, संस्थेनं, शिक्षण संस्थेनं त्यांच्याकडे फी भरण्यासाठी तगादा लावलेला आहे. तर आता माझे, अ, सन्मान्य कलेक्टर साहेबांकडे विनंती आहे की, अ, साताऱ्यामध्ये जी शेत-, शेतकरी वर्गातील, अ, कुटुंब आहेत त्यांची मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, ज्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे त्यांची सुद्धा सरसकट फी माफ त्यांनी करावी. आणि आदरणीय राजसाहेबांनी जे सरकारला मागणी केलेली आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये तुम्ही शेतकऱ्यांना मदत त्वरित द्यावी, अशी मी त्या ठिकाणी मागणी करतोय.
घेतली जाते आणि तुम्ही सरकारकडे काय मागणी कराल?
माझं नाव पूर्ण डॉक्टर सौरभ शहाजी शिंदे. मी अहिल्यानगर जिल्ह्यातून कर्जत तालुक्यातून येतो. साहेब, आम्ही शेतकरी वर्गातून येतो. आमचे आई वडील दिवसभर शेतीत काम करतात. आम्हाला कॉलेजची एक लाख पन्नास हजार कास्ट वाईज फी आहे, पण सध्याच्या निसर्गाने साथ न दिल्यामुळं आमची तेवढी पण फी भरणं अशक्य झालं आहे. तरी शासनाने आम्हाला तेवढी फी माफ करावी, कारण शे फी माफ करणे आणखी कर्जमाफी यामुळे आमच्या भागात खूप आत्महत्या वाढत चालल्या आहे. फी माफ केले, कर्जमाफी झाली तर ते आत्महत्याचं प्रमाण थांबवू शकतं, असं आमची मागणी आहे.
डॉक्टर प्रशांत बापूराव तांदळे. मी मराठवाड्यातील मी मराठवाड्यातील बीड तालुक्यातील एक छोट्याशा खेडेगावातून आलेलो आहे. मराठवाड्या अतिशय अशा पावसाने झोडपलेला आहे आणि सरकार नुसतं मोठमोठे आश्वासनं करतंय, पण द्यायचं काय नाव काढीत नाही, ओला दुष्काळ जाहीर करीत नाही, काही करीत नाही. आणि त्याच मराठवाड्याने या पश्चिम महाराष्ट्रात सगळीकडे जेव्हा कोल्हापूरमध्ये सगळीकडे जेव्हा पाणी पाणी अतोनात झालतं तेव्हा तोच मराठवाडा कुठेतरी जाऊन सगळ्याला मदत करीत होता, पण नुसतं आता या पश्चिम महाराष्ट्रात नुसतं तोंडून यांच्या नाव सुद्धा निघत नाही की बाबा आपण मराठवाड्याला कुठेतरी जाऊन मदत करावी. पण आमच्या वेदना ह्या सांगायसारख्या नाहीत. आम्ही व्यथा सांगतोय पण कुणी पण त्याची कथा ऐकून घेतोय. अक्षरशः आमची जमीन वाहून गेली, जमिनीत माती राहिली नाही. आम्ही प्यायचं काय, आम्ही खायचं काय, राहायचं काय, आमची जनावरं वाहून गेलेत. आम्हाला आता फीस भरायची, कुठून भरायची फीस? शेतकऱ्याचे नुसतं सरकार मोठी मोठी आश्वासनं देत आहे, कुठून आणायचा एवढा पैसा? कास्ट वाईज जरी फीस असली तरी प्रत्येकी आम्हाला पन्नास पन्नास हजार फीस भरावं लागते, कास्टमध्ये असो, ईडब्ल्यू एस मध्ये असो, कुठून एवढा पैसा आणायचा? आणि भारतीय जनता पार्टी, मी काय पक्षाचं आम्हाला घेणं देणं नाही, मन मनसेचे आम्ही एका शब्दावर मनसेचे राहुल जाधव जिल्हाध्यक्ष आहेत, एका शब्दावर जाऊन धावून आले की बाबा आम्ही असंच आहे, आमच्या व्यथा सांगितल्या. लगेच त्यांनी म्हणले आपण मिटिंग घेऊया, प्रेस कॉन्फरन्स घेऊया, त्यांना सांगूयात, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडूयात आणि आपण मीडिया समोर बोलूयात आणि तुमच्या फीसाठी काहीतरी करूयात. याचा नक्कीच शेतकऱ्यांनी कुठं सरकारने शेतकऱ्याचा कुठेतरी जाऊन विचार केला पाहिजे, एवढीच सरकारकडे मायबाप विनंती आहे आमच्याकडे. कारण की आमचं दोन टायमाचं खाणं सध्या मुश्किल झालंय. रानात आता तुम्हाला इथं परिस्थिती, पाऊस उघडलाय, जाऊन बघा आमच्या तिथं रानात कोबी कोबी आता पाण्याने ढव झालाय आणि लाख रुपयाचं नुकसान झालंय, त्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च झालाय. कांदा पिवळा पडलाय, कांदा सगळा वाहून गेलाय, खराब झालाय सगळा. आणि कुठून पैसे आणायचे, कुठून आम्हाला परवडते? अक्षरशः आम्ही काय घरच्याला पैसे मागायची सध्या आम्हाला लाज वाटायला लागली. काय करावं ती आमच्या खूप वेदना आहेत. सरकार ओला दुष्काळ जाहीर करा, मोठे मोठे आश्वासनं द्यायचं माफ करा, पैशाचं सोंग करता येत नाही म्हणता तुम्ही, काही पण म्हणता, काही करा, काही पण करा, तुम्ही रस्ते बांधताय, पूल बांधताय, पण तुम्ही खरं शेतकऱ्याची कुठेतरी जाऊन मदत करा, एवढीच आमची मागणी सरकारकडे खरंच.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.